वक्फ बोर्डाच्या आदेशाच्या विरोधात काँग्रेस खंबीरपणे उभा राहणार असल्याची ग्वाही जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी दिली असल्याची माहिती रजा अकादमीचे जमील मौलाना यांनी दिली. वक्फ बोर्डाबाबत खासदार कल्याण काळे यांनी भूमिका जाहीर केली नव्हती, त्यामुळं मौलाना जमील यांनी खासदार कल्याण काळे यांना लक्ष्य करत त्यांना फक्त निवडणुकीपुरतंच मुस्लिम समाजाचा वापर केला असं म्हटलं होतं.
असा सवाल उपस्थित केला होता. त्यामुळे अशा बातम्या प्रसिद्ध होतात. डॉक्टर कल्याण काळे यांनी रजा अकादमी कार्यालय गाठत मुस्लिम समाजाच्या नेत्यांच्या भेटी घेतल्या. त्याचबरोबर काँग्रेस पक्ष हा वक्फ बोर्डाच्या दोन हजार चोवीसच्या अध्यादेशाविरोधात ठामपणे उभा आहे अशी ग्वाही पण कल्याण काळे यांनी दिली असल्याची माहिती मौलाना जमील यांनी दिली आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.
आज आपके पास खासदार कल्याण काळे साहब आए थे, आपकी नाराजगी दूर हुई क्या?
अभी नाराज़गी ऐसी थी कि पूरे समाज का मसला था और बड़ी उम्मीद से जो है तो पूरे समाज ने उनको मदद किया है. तो मुस्लिम मसाइल जहाँ पर भी होते हैं उनको मुसलमान मुस्लिम समाज के लिए खड़ा होना चाहिए था, लेकिन वो कहीं अवेलेबल नज़र नहीं आ रहे थे. इसलिए आज वो यहाँ पर आए, उनके सामने मुस्लिम समाज के चंद मसाइल रखे गए, जिसमें जो हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी, हेट स्पीच, उसके ताल्लुक से इनकी क्या भूमिका है उन्होंने स्पष्ट करना चाहिए.
मौलानांची नाराजी सुटली का? त्यांनी नाराजी व्यक्त केली होती जाहीर, त्यांनी एक बाईट दिली होती की ते तुमच्यावर नाराज आहेत.
नाही, मला जमील मौलाना नाराज आहे याच्यासाठी इथं बोलवलंच नव्हतं आणि जमील मौलाना माझ्यावर नाराज बी नाही, कारण जमील मौलानाच्या घरी मी निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान येऊन गेलो, त्याच्यानंतरही एकदा आलो, परंतु त्यांची माझी भेट झाली नाही. मग त्याच्यानंतर आम्ही त्यांची जी एक शाळा आहे तिकडे जाऊन आलो, कुठे मजरेवाडीला मदरसा, आणि इथे जाऊन आलो. त्याच्यामुळे त्यांची नाराजी असं आत्ता पण त्यांनी कधी जतवलं नाही. त्यांनी काही सूचना केल्या मला, त्या सूचना ऐकून घेण्यासाठी मला बोलवलं होतं आणि त्या सूचनाचं निराकरण मी केलं आहे.